Kalvan येथील प्रशासकीय इमारत स्वच्छताबाबत star maharashtra न्यूजवरती बातमी प्रसारित होताच जिल्हाधिकारी यांनी दखल घेतली आहे. पाहुयात मग. जिल्हाधिकारी विशाल नरवाडे यांनी गंभीर दखल घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ स्वच्छता करण्याचे आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे star maharashtra न्यूजच्या बातमीचा पुन्हा एकदा दणका पाहायला मिळाला.
सर्वांना अवगत आहे की शासकीय कार्यालयामध्ये दररोज अनेक संख्यामध्ये नागरिक येतात आणि आपल्याला सफाई करणे हे आपलं कर्तव्य आहेच, पण त्यात कधी कमी पडलं तर सर्वप्रथम आपल्या माध्यमाद्वारे आम्हाला कळालं, त्याला आम्ही फार पॉझिटिव्हली घेतलं आहे की आम्हाला ती गोष्ट कळाली. मी तहसीलदार साहेबांसोबत चर्चा केली आणि माझ्या स्तरावरसुद्धा लागलीच आपण जे सफाई कर्मचारी आपल्याकडे काम करतात त्यांच्याकडून आपण ती साफसफाई करून घेतली आहे. त्याच्यात काही जे काम भिंतीचं खराब झालेलं आहे त्याला आपण रंगरंगोटी करून घेणार आहोत, जेणेकरून ते दीर्घकाळ चांगलं राहावं. आणि तिसरी बाब की आपण नागरिकांनाही आवाहन केलं आहे आणि सतत करणार आहोत की सफाई कर्मचारी किंवा एका सरकारी कर्मचाऱ्यासोबत सोबत नागरिक म्हणून सुद्धा आपलं तेवढंच कर्तव्य आहे की आपण इथे येताना त्याला आपल्या घरच्यासारखं समजून शासकीय कर्म कार्यालयामध्ये आपलं स्वच्छता राखण्याचं त्यांचंही तेवढंच कर्तव्य आहे. आणि मला विश्वास आहे आतापर्यंत आता जवळपास मला एक वर्षापासून अनुभव आहे, कळवणमध्ये नागरिक हे नेहमी सहकार्य करणारे असतात आणि याच्यापुढेही ते स्वच्छतेसाठी कार्य करतील. आणि एवढंच नव्हे, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट वेगवेगळ्या फंक्शनला इथे काही सेवाभावी संस्थासुद्धा आहेत ज्या साफसफाई करण्यास नेहमी उत्सुक असतात, तर रेग्युलरली आपण ते करूयात. पण तरी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आपल्याला ती बाब हायलाईट केली, त्याला आम्ही एक इनपुट म्हणून आमच्यासाठी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण कारवाई केली आहे. आणि याच्यानंतरही असं कधी आढळलं तर नक्कीच तुम्ही मला सांगू शकता, आपण तसं त्यावर त्याला साफ स्वच्छतेची काळजी घेऊयात. आणि थोडक्यात माझा स्वतःचा उद्देश हा असतो की कोणतंही कार्यालय ज्याच्यावर आपली उपजीविका चालते ते आपलं कुटुंब आहे आणि आपल्या कुटुंब म्हणजे आपल्या घरासारखं आहे. तर जेवढं आपण घराला स्वच्छ ठेवतो तेवढंच आपल्या ऑफिस आणि कार्यालयालाही स्वच्छता ठेवावं. आणि हे घर केवळ एका अधिकाऱ्याचं नसून ते सगळ्यांचं आहे, ज्यातून आपल्या सर्वांना सेवा मिळते. तर मी आपल्या माध्यमातूनही आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सर्व कळवणवासियांना आवाहन करू इच्छितो की ज्यांनी कोणी सरकारी कार्यालय जिथे कोणते कार्यालयात जातात तिथे आपणही एक नागरिक म्हणून आपली भूमिका स्वच्छता बाबतीत काय आणि त्यातून याच्यानंतर अशा घटना होणार नाही. कारण की माझ्या मते कोणत्याही प्रसार माध्यमाचं एक पॉझिटिव्ह भूमिका असते की अल्टिमेटली तुम्ही आम्ही सर्वजण लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यम तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढे की अधिकारी, पण सर्वांचा उद्देश एकमेवच की नागरिकांची सेवा कशी चांगल्या प्रकारे केली असेल, तर त्याबद्दल चर्चा झालेली आहे आणि याच्यानंतर ती काळजी घेण्यात येईल. पण तुम्हीसुद्धा आपण ज्या बाबी सांगणार आहात ते आपल्या लक्षात आणून दिल्या तर त्याच्या आपल्या कारवाई करता येईल. स्वच्छता त्यातला एक भाग झाला आणि मला फार विश्वास आहे आतापर्यंत कळवण तालुक्यातले जे काही प्रसारमाध्यमं आहेत त्यांनी फार सकारात्मकपणे प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे आणि प्रशासनाने सुद्धा सहकार्य त्यांना केलेलं आहे. याच्यानंतरही प्रशासनाचा एक कळवण तालुक्याचा प्रशासकीय प्रमुख म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की याच्यानंतरही प्रसार माध्यम माध्यमे सर्व प्रसार माध्यमे केवळ एक किंवा दुसरं चॅनल नव्हे तर सर्वांसोबत प्रशासकांचं सहकार्य पॉझिटिव्ह राहील याबद्दल मी तुम्हाला ग्वाही देतो.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalvan.